हॅलो, नमस्कार, welcome back to my channel R K food studio. तर आज मी आणि माझी नणंद आलेलो आहोत इथे सी एस टीला. सी एस टीला क्रॉफर्ड मार्केट आहे. जर कोणाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल माझ्या तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स असेच मिळत राहतील. तर इथे सी एस टीला क्रॉफर्ड मार्केट करून आहे, होलसेल मार्केट आहे, मोठं होलसेल मार्केट. तर मी तिकडे आलेली आहे. गणपती फेस्टिवल आता जवळ येत आहे, तर गणपती बाप्पासाठी इथे काय काय साहित्य मिळतं ते मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. जर कोणाला काही वस्तू घ्यायची असेल, डेकोरेशनचं जे सामान असेल ते घ्यायचं असेल तर ह्या मार्केटला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, कारण बाहेर नॉर्मली शॉपमध्ये जी वस्तू तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयाला मिळते, इथे त्याची प्राईस तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये अशी आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं जे सेविंग आहे ते शंभर ते दीडशे रुपयापर्यंत आरामात सेविंग होतं. फक्त तुम्हाला इथे एकदा व्हिजिट करायचं आहे आणि तुम्हाला शॉपिंग करायची आहे होलसेल भावामध्ये. खूप असं मस्त मस्त असे व्हेरायटीज असतात, बघायला मिळतात आणि खूप गर्दी देखील असते आणि खूप लोक लांबून लांबून इथे होलसेलमध्ये सामान घ्यायला येतात. तर हे आहे क्रॉफर्ड मार्केट. इथे गणपती डेकोरेशनचं सगळं साहित्य तुम्हाला होलसेलमध्ये अवेलेबल आहे. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुम्ही इथे गर्दी बघू शकता, आता सध्या किती गर्दी आहे, कारण आता गणपती जवळ येत आहेत आणि खूप लोक लांबून लांबून इथे येतात सामान घ्यायला, कारण इथे होलसेल भावामध्ये मिळतं, कमी प्राईजमध्ये मिळतं. तर इथे असं तुम्हाला डेकोरेशनसाठी बॅक साईडला असं गणपतीला बघू शकता, इथे किती छान असं आहे ते. स्टार्टिंग प्राईज आहे पाचशे रुपये. हेच तुम्हाला जर तुम्ही लोकल शॉपमध्ये कुठच्याही जिथे डेकोरेशनचं सामान मिळतं तिथे जर घ्यायला गेलात तर पाचशेची जी प्राईज आहे ती तुम्हाला सातशे साडेसातशेपर्यंत मिळणार. पण इथे होलसेलमध्ये जर तुम्ही घ्यायला गेलात तर पाचशे रुपयामध्ये आहे तेच. इथे असे छान छान तुम्हाला तोरणं, ही आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे बघायला मिळतील. खूप छान छान असे आर्टिफिशियल फ्लावर्स अवेलेबल आहेत. हे जे फ्लावर्स होते ते हंड्रेड रुपीजपासून स्टार्टिंग आहे. आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत ते फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहे. आणि अशा प्रकारे गणपतीसाठी तुम्हाला अशा ज्या आर्टिफिशियल फ्लावर्सचे हार असतात तीस तीस रुपयापासून देखील स्टार्टिंग आहे. हे तुम्हाला असं जे दिसत आहे डेकोरेशनचं त्याची किंमत आहे पाचशे रुपये.
हे आणि हे आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. खूप लोक हे बाय करत होते तिकडे, कारण बॅक साईडला तुम्हाला गणपतीसाठी असं डेकोरेशन करायचं असेल तर खूप मस्त आहे करायला. हे आहे ते वन फिफ्टी रुपीज आहे. व इथे आर्टिफिशियल जे फ्लावर्स आहेत, जर तुम्ही एक डझन घ्यायला गेलात तर पन्नास रुपये एक डझन आहे, तर बारा तुम्हाला मिळणार फिफ्टी रुपीजमध्ये. अशा प्रकारे हे आहेत ज्या जे तुम्हाला दिसत आहे हार आहेत आर्टिफिशियल, ते स्टार्टिंग प्राईज आहे थर्टी रुपीज स्टार्टिंग आहे, थर्टी टू फिफ्टी रुपीजच्या रेंजमध्ये. हे देखील तुम्हाला हंड्रेड रुपीज वगैरे स्टार्टिंग आहे. आर्टिफिशियल फ्लावर पॉट्स आहेत हंड्रेड रुपीजपासून ते वन फिफ्टीपासून असे स्टार्टिंग आहे. इथे छान छान तुम्हाला डेकोरेशनचं खूप सारे व्हरायटीज बघायला मिळतील. कलरफुल फ्लावर्स आहेत. गणपतीच्या साईडला असा फ्लावर पॉट वगैरे जर तुम्हाला ठेवायचा झाला तर तुम्ही ठेवू शकता. खूप असे रिझनेबल कॉस्ट आहे आणि खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. आणि इथे तुम्हाला लाईटीचे वगैरे देखील जे शॉप्स आहेत ते बघायला मिळतील. तिथे सुद्धा तुम्हाला कमी प्राईजमध्ये bulbs, L E D bulbs वगैरे मिळतील. तोरणं वगैरे तुम्ही इथे बघू शकता, किती सुंदर असे त्यांनी व्हरायटीज ठेवलेले आहेत. फ्लावर्स बघू शकता, हे सनफ्लावर्स वगैरे आहेत. स्टार्टिंग प्राईज आहे one fifty, two hundred, three hundred. हेच तुम्हाला जर तुम्ही बाहेर कुठच्याही शॉपमध्ये घ्यायला गेलात तर खूप कॉस्टली पडतं आपल्याला. तर आता सध्या गणपती फेस्टिवल चालू झालेला आहे, तर तुम्ही ह्या मार्केटला एकदा नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर असं खूप मार्केट असं जे आहे ते कलरफुल तुम्हाला दिसेल वेगवेगळ्या अशा ह्याने. खूप सारे इथे व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. कलरफुल फ्लावर्स कॉम्बिनेशन्स वगैरे, छान छान प्रकारची तोरणं, हार, आर्टिफिशियल फ्लावर्स खूप मस्त वाटतात. आणि खूप असे आपण रियूज देखील करू शकतो. त्याचा एक प्लस पॉईंट हा आहे, आर्टिफिशियल जे फ्लावर्स असतात ते रियूज करू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान असे कलरफुल फ्लावर्स दिसत असतील तुम्हाला आणि किती लोक घेत आहेत. खूप सारे इथे व्हरायटीज आहेत घ्यायला. कलर कॉम्बिनेशन्स बघू शकता फ्लावर्सचे, फिफ्टी रुपीज व एक डझन. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे तोरणं, हार वगैरे, छान छान प्रकारचे फ्लावर्स पॉट तुम्ही बघू शकता. इथे मस्त असं बॅक साईडला लावायला गणपतीला हल्ली ते थर्माकॉलचं असं मिळतं, ऑलरेडी त्याला फुलं अटॅच असतात. त्याचीसुद्धा स्टार्टिंग प्राईस जी आहे ती थाउजंड रुपीज, ट्वेल्व हंड्रेड असे आहेत. कारण जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तेच तुम्हाला fifteen hundred, seventeen hundred, two थाउजंडच्या रेंजने विकलं जातं. तर तुम्हाला फक्त एकदा इथे व्हिजिट करायची आहे आणि जे काही तुम्हाला मटेरियल घ्यायचं असेल तुम्ही ते बाय करू शकता. खूप असं रिझनेबल प्राईस आहे.
आणि तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी बघूनच तुम्हाला अंदाज येत असेल की किती लोकं इथे होलसेलमध्ये सामान घ्यायला येतात. आणि जे लोकल शॉप्सवाले जे असतात, जे लोकल शॉपवाले बा सेल करतात वस्तू शॉपमध्ये, ते देखील इथूनच परचेस करतात. तर किती प्र जे पैसे असतात ते किती आपले सेव्ह होतात ह्या गोष्टीनेच तुम्हाला अंदाज येत असेल. किती सारे व्हेरायटी. हे जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ते तेच आहे गणपतीला असं साईडला असं लावायला थर्मोकॉलचं. आता हे सुद्धा एक नवीन ट्रेंडिंगमध्ये आहे फुलांचं पूर्ण. One thousand five hundred rupees आहे ह्याची प्राईस. तर इथे अशा प्रकारे छान छान फुलं वगैरे मस्त मस्त आपल्या गणपती बाप्पाला सजवण्यासाठी खूप सारे ऑप्शन आहे. नुसतं जरी तुम्हाला थर्माकॉलचं ते घ्यायचं झालं ते देखील तुम्ही घेऊ शकता फिफ्टी रुपीजमध्ये. अशा प्रकारे इथे हॅपी ॲनिव्हर्सरी, हॅपी बर्थडे व वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लायटिंगचे शेड्स मिळतील, नेमप्लेट भेटेल वेगवेगळ्या प्रकारचे. परत बल्ब्स आहेत इथे. आता स आता इंडिपेंडन्स डे वगैरे त्याच्यासाठी वेगवेगळे बल्ब्स आहेत इकडे. तर अशा प्रकारे खूप सारे इथे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जसं काही हवं असेल त्या अकॉर्डिंगली तुम्ही ते घेऊ शकता. मोरपंख तुम्ही बघू शकता. तोरणं बघा किती सुंदर सुंदर आहेत. स्टार्टिंग प्राईज आहे शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. कंठी वगैरे देखील अवेलेबल आहे. Eighty rupees, hundred rupees price आहे. जे तुम्हाला बाहेर गजरे वगैरे मिळतात त्याचीसुद्धा देखील प्राईस फिफ्टीन रुपीज वगैरे अशाच प्रकारे आहे. खूप असं होलसेलने विकलं जातं इथे. खूप कमी प्राईजमध्ये, रिझनेबल प्राईजमध्ये अवेलेबल आहेत वस्तू. ह्याच मार्केटमध्ये तुम्हाला झुंबर, एल ई डी बल्ब्स वगैरे सुद्धा कमी किमतीमध्ये अवेलेबल आहेत. जर बाहेर तुम्हाला हजार रुपये असेल किंमत तर तुम्हाला इथे सेवन फिफ्टी रुपीजपर्यंत इझिली मिळून जाईल. तर थोडंफार तुमचे सेविंग होऊन जातात या मार्केटला व्हिजिट केल्यावरती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी काही फोटोज देखील शेअर करत आहे तुमच्याबरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिली मेंबर्सबरोबर आणि नक्की एकदा ह्या मार्केटला व्हिजिट करा. आता गणपती जवळ येत आहे, जर तुम्ही अजून खरेदी केली नसेल तर नक्की खरेदी करा ह्या मार्केटला जाऊन. आणि जर तुम्हाला इथे ह्या मार्केटला यायचं असेल तर ट्रेन एक ऑप्शन आहे किंवा तुमची पर्सनल व्हेकल किंवा ओला टॅक्सी वगैरे करून देखील येऊ शकता. ट्रेनचं तिकीट आहे इकडे येण्यासाठी thirty to forty rupees return ticket असेल, अकॉर्डिंग जिथे तुम्ही राहता त्याच्याप्रमाणे.
तर होप सो तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओला कमेंट करायला देखील विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. Thank you for watching R K Food Studio and bye bye.